आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. म्हाळुंगे तालुका खेड जिल्हा पुणे येथील श्रीपती बाबा महाराज माध्यमिक विद्यालयात दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रारंभी विद्यालयातील अनेक विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन कार्य आपल्या भाषणातून व्यक्त केले. सदरील कार्यक्रमाला बौद्धाचार्य विशाल गायकवाड, रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष सदानंद गवई, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री YG Kamble, शिक्षक श्री यशवंत आढाव, श्री अनिल पाटील, श्री विलास कवडे, शिक्षिका गीतांजली शेवकरी, कार्यालयीन कर्मचारी गिरी पौर्णिमा यांच्यासह विद्यालयातील असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री YG Kamble हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दल बोलताना आपल्या भाषणात काय म्हणाले ते आता आपण ऐकूया.
विद्यार्थी मित्रो, आज आपण या महामानवाला वंदन करण्यासाठी आपण इथं सर्व मंडळी बसले व्यासपीठावर. तर आज तुम्ही आम्ही या ठिकाणी शिक्षण घेतो, आम्ही नोकऱ्या करतो, सन्मानानं समाजामध्ये आपापल्या कार्यामध्ये ताट मानेने आपण जगत आहोत, हे केवळ यांची देणगी. आणि या महामानवाला वंदन करत असताना पूर्ण देश आज फार नतमस्तक होतोय, कारण अशी महापुरुष परत आता येणे नाही. जे जे मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील आणि बाबासाहेब असतील, जे जे महापुरुष होऊन गेले त्यांच्या विचाराचं आपल्याला स्मरण करायचं या दिवशी. त्यांनी जे कार्य केले त्यांना आपण त्यांचे विचार घेऊन आपल्या आयुष्यामध्ये पुढे प्रगती करायची. आणि म्हणून असे कार्यक्रम आपण शाळांमध्ये सादर करत आहोत. शासनाच्या परिपत्रकानुसार सर्व महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरी करण्याचे शासनानं आदेश काढलेले आणि हे तर आपल्याला करावंच असतं, पण आपल्या घरी सुद्धा अशा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या आपल्या घरी करू शकतो, आपल्या परिसरात करू शकतो.